विद्यापीठ शाळांमध्ये सर ऐवजी आचार्य म्हणण्याची परंपरा सुरू करावी, पीठाधीश्वर स्वामी जितेंद्रनाथ महाराजांचं मोठं वक्तव्य. विद्यापीठ शाळांमध्ये सर म्हणणं बंद करा, सर म्हणण्याऐवजी आचार्य म्हणण्याची परंपरा सुरू करावी असे मत श्रीनाथपीठ देवनाथ मठाचे पीठाधीश्वर स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांनी केले आहे. मराठी विद्यापीठांमध्ये जे प्राध्यापक किंवा प्रोफेसर राहतील त्यांना सर न म्हणता आचार्य असं म्हणण्याची परंपरा रूढ करावी. शाळांमध्ये सर म्हणणं बंद करा. सर म्हणजे मान्यवर, मात्र शिक्षक म्हणजे माय, शिक्षक म्हणजे बाप, शिक्षक म्हणजे गुरु आहे. समर्थ शिक्षक म्हणजे भगवान गोपालकृष्ण आणि घडणारा गीता कंठस्थ करणारा ऐकणारा तो अर्जुन आहे. तसं हे नातं सर शब्दात कधी बसतं का? सर आणि आचार्य याची तुलना केली तर आचार्य श्रेष्ठ आहे असंही ते यावेळेस म्हणाले. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार परंपरा ज्यांनी गुंडाळल्या त्या ब्रिटिशांचे सर हे नाव आहे. किमान मराठी विद्यापीठामध्ये तरी जे प्राध्यापक किंवा प्रोफेसर राहतील त्यांना सर ऐवजी आचार्य म्हणण्याची परंपरा सुरू करावी असा माझा आग्रह आहे, असं स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांनी म्हटलेलं आहे. समाजहितासाठी झटणाऱ्या सेवानिष्ठा आणि त्यागाने आपली छाप उमटवणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी कार्यगौरव सोहळा अमरावतीच्या शिवपरिवाराकडून आयोजित करण्यात आला. यावेळी श्रीनाथपीठ देवनाथ मठाचे पीठाधीश्वर स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या सोहळ्यात कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, प्रभारी कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, मराठी विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर अविनाश अवलगावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांनी अतिशय मोठं वक्तव्य केलं आणि ते म्हणाले की मराठी विद्यापीठांमध्ये जे प्राध्यापक किंवा प्रोफेसर राहतील त्यांना सर न म्हणता आचार्य म्हणण्याची परंपरा रूढ करावी. शाळांमध्ये सर म्हणणं बंद करा. सर म्हणजे मान्यवर, मात्र शिक्षक म्हणजे माय, शिक्षक म्हणजे बाप, शिक्षक हा गुरु आहे. समर्थ शिक्षक म्हणजे भगवान गोपाल कृष्ण.
भारताला एक परंपरा आहे. माझं तर म्हणणं आहे की विद्यापीठांमध्ये, शाळांमध्ये सर म्हणणं बंद करा. What is the meaning of sir? जो शिक्षक आहे, जो आचार्य आहे, जो अध्यापक आहे, सर म्हणजे मान्यवर, सर म्हणजे एक मोठा माणूस. शिक्षक ही माय आहे, शिक्षक हा बाप आहे, शिक्षक हा गुरु आहे. तिथे कसला मोठा माणूस, कुठला अधिकार?
Bureau report, SBN Marathi, Amravati.